हिंदी सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारने रद्द केल्यानंतर रायगड जिल्ह्यात सर्वत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जल्लोष केला पाली गडात मनसे तालुका अध्यक्ष सुनील साठे यांच्या नेतृत्वात हिंदी सक्ती जिया रद्द झाल्यानंतर भर पावसात जल्लोष करण्यात आला उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे दोन भाऊ महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी एकत्र आले आणि हा पहिलाच विजय झाला आहे भविष्यात दोन ठाकरे बंधू एकत्र तर महाराष्ट्र गतिमानाने पुढे जाईल असे जनतेच्या मनात आहे असे सुनील साठे म्हणाले यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी बल्लाळेश्वर मंदिर परिसरात नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले यावेळी मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते हिंदी सक्तीच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने जी या ठिकाणी रद्द झालाय त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये आपण जल्लोष करताय काय सांगाल आज पालीमध्ये देखील आपण जल्लोष केलाय फटाक्यांची आतिषबाजी केली काय सांगाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्मान्य राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा हातात घेतलेला आहे आज राज्य सरकारने काल जाहीर केलं की हिंदी सक्ती रद्द केलेली आहे तर हा हिंदी सक्ती रद्दीचा रद्दचा विज विजय जो आहे तो सन्मान्य राजसाहेबांचा आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे दोन ठाकरे जेव्हा एकत्र येतात तेव्हा हो महाराष्ट्रात काय घडतं ते आख्या देशाने बघितलेलं आहे म्हणजे देशातल्या सगळ्यात सगळ्यात मोठा पक्ष जो आहे त्याला त्यालाही नमवण्याचं काम ही दोन ठाकरेंनी केलेलं आहे आणि हा ठाकरे ब्रँड कधीच संपणारा नाही आहे आज सन्मान्य राजसाहेबांनी सोळा एप्रिलपासून हे जे हा मराठीचा विषय जो हातात घेतलेला आहे आणि त्याचा शेवट अतिशय शे गोड झालेला आहे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी सन्मान्य राजसाहेबच आहेत देशाचे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेब ज्या राज्यातून येतात त्या राज्यात फक्त गुजराती आणि इंग्रजी शिकवली जाते मग माझ्या महाराष्ट्रात हिंदी का हा प्रश्न पडतो कारण इतर राज्य जसं तामिळनाडू असेल कर्नाटक असेल किंवा इतर कुठलंही राज्य असेल ते प्रत्येकजण आपल्या भाषेबद्दल आपल्या राज्याबद्दल कडवट असतात तर माझा मराठी माणूस का कडवट नसावा आपल्या बाहेर नवणारे जे लोंडे वाढत आहेत ल त्या लोंड्यांच्या निव्वळ फायद्यासाठी हिंदी सक्तीची करण्यात आली होती आणि काल आमच्या ह्या रेट्यामुळं सन्मान्य राजसाहेबांच्या आंदोलनामुळं आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळं हा निर्णय सरकारला घ्यावा लागला आणि हिंदीचा जे आर रद्द करण्यात आला मी सर्व जे काही जे कोणी आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत काय सांगाल विजयी मिळाव्याला कशा पद्धतीने आपण जाणार आदेश आल्यानंतर काय आपली भूमिका विजय मिळाव्याला आम्हाला सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आला की आम्ही सुधागड तालुक्यातना जास्तीत जास्त संख्येने मुंबईत पोहोचणार आहोत कारण हा अस्मितेचा विषय हा मराठीचा अस्मितेचा मी तर म्हणतो कुठल्याही राजकीय पक्षात कुणीही काम करावं पण जेव्हा मराठीचा आणि महाराष्ट्राचा मुद्दा येतो तेव्हा आपण एकत्र आलं पाहिजे आणि हे सिद्ध आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील दे संपर्क करता येईल